चिले दगड घेऊन असे फेकते, ते पाण्यात उडून उडून जातात तिकडं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता तुम्हाला कळलंच असेल मी कुठे आले. मी आज आली आहे गावी. तर माझ्याबरोबर काव्या, ये काव्या <laughs> लाजते ती काव्या आहे. तर आता सकाळी सकाळी व्लॉग करण्याचा हा उद्देश की आज खूप दिवसांनी मी गावी आली आहे आणि त्यानंतर पाऊस पडल्यामुळे नदीला पाणी आलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते ती नदी किती छान पाणी संत गतीने चाललेलं आहे आणि तुम्हाला जन्नत काय असते कळेल, दाखवते. तर स्टे ट्यून. चला अजून काय म्हणते काव्य? काव्या मला स्टोरी सांगत होती की इथे त्यांनी साप पाहिला होता वगैरे. साप नाही, नाग पाहिला होता ना.
हा
हां, तर त्यामुळे आता आपण चाललोय नदीच्या दिशेने. तुम्हाला दाखवते किती भारी वाटते. हे माझ्या घराजवळून जस्ट पाच मिनिटाच्या अंतरावर असेल आणि आमचं ॲक्च्युली पाण्यातच शेत जातं जेव्हा पावसाळा येतो तेव्हा. तर मी आता बघ दाखवते मी तुम्हाला किती भारी दिसते. थांबा, आता आम्ही इथून असं आलेलो आहोत आणि ढंटाणान हे बघा, मस्त हिरवळ, नदीचं पाणी, खूप छान. कसं वाटलं तुम्हाला सांगा. आता इथे थोडा वेळ थांबेल आणि मग जाईल. आत्ताशी दहा वाजलेले आहेत आणि आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो यायला. मला हेच बघायचं होतं, हाच आनंद आहे हा खूप, हा खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता.
काकी, हे बघा
आ आता काव्य दगड मारते टुबुक. अरे तुझं ते काय करायचं असतं तुला ते दगडाचं?
ते असं मारलं का उडून तिकडे पडतं एका जागी.
ओके ओके, थांब, मी मी करून बघते, थांब हा. दे. हा दगड आहे बरं का, आता मी ट्राय करते. ये काव्य पुढे ये. एक इथून इथून मला दाखव, इथून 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 व्हिडिओ कर, इथून ये. हा दगड आहे आता बघा, एक दोन, ए दोन गेले. आता अजून एक. आता हा प्रॉपर आहे, हा जरा प्रॉपर आहे, तुम्ही बघू शकता हा दगड बघा, हा प्रॉपर आहे.
हम्म एक, दोन, तीन.
एक दोन, अरे टबुकच पडली आपली. आपण हे नाही आहेत, प्रोफेशनल नाही आहेत. थांब, दुसरा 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 दगड, हा जरा ओके, हा बघते. ए दोन, शिट, दोन दोन गेलेले आहेत तरी. आता काव्या ट्राय करणार आहे, बघूया काव्याचे किती जात आहे.
काव्याचा दगड पोचणार नाही.
हा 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 खाली जातो
काव्या ताकदच नाहीये. हा, एवढा छोटा कसा जाणार आहे?
जातो.
हा दाखव. ए डुबुक.
हा
अरे वा, दोन गेले काव्याचे तरी. हा का काव्य प्रोफेशनल आहे.
शेंग टाकते आता, शेंग शेंग
शेंग काय टाकणार आहेत? हा
शेंग खूप उडते.
थांबा, मी दगड शोधते चांगला वाला.
टाकते हा,
हा बघा, हा वाला नाही.
मी टाकते.
हा हा वाला बघूया, हा वाला दगड. हम्म.
थांबा, हे टाकून टाकत नाही तर
ए पुढे नको जाऊस, इथेच थांब. हा आता पकड, चल आता माझा बघूया. सो गाईज, आता मी हा दगड टाकत आहे. तुमचं माझ्याकडे लक्ष असू दे. एक दोन.
आपण एक सुंदर दगड शोधूया.
हा शोधा शोधा, सुंदर दगड शोधा.
चांगला चपटी पाहिजे.
हो <laughs> कळलं?
तुमच्याकडे असं तर द्या आम्हाला एक.
तुमच्याकडे असेल तर आम्हाला द्या, नेक्स्ट टाइम आम्ही टाकू शकतो बापू.
हो का? हा हे बघा.
हा अरे जाऊ दे जाऊ दे, आता आपण नंतर बघूया. माझ्याकडून काय होत नाही, मी काय प्रोफेशनल नाही आहे. काव्याचा पण एक गेला, कळतंय? किती सुंदर वाटतंय बघा.
आप देखो मैं कितना बड़ा फेंक लेती हूँ. ये देखो मेरा दगड़, आप देखो.
हा दाखव. <laughs> नेमका इथेच गेला तू. काय दगड तुझा, बढिया दगड.
ये देखो ये देखो ये देखो
रुको रुको, वन सेकंड. कोणसा आहे?
ये देखो,
हा
अब देखो.
हा हा
ओ my God,
काव्यात ताकद नाहीये. काव्या काहीही खात नाही, त्यामुळे तिच्यात ताकद नाहीये.
ये देखो, अब मैं शेंग शेंग डालती.
चला आता आम्ही निघतो इथून. कोणच नाहीये, सगळे सकाळी सकाळी कामात असतील आणि मी इथे टाइमपासला. नाही, मला बघायचं होतं, मी खूप दिवस झाला. शी घाणेरडी काव्या, घाणेरडी.
ढेकर आला, दिला ढेकर.
हा तू असा असा डेकर असतो का? असाच असतो खरं तर, पण तरी पण बरोबर की नाही? हा काय हवा सुटली आहे, मस्त हवा सुटली आहे ना काव्या?
अजिबात खराब हवा सुटली नाही.
बोल बोल.
किती फेकू का बघू माझा कुठं जातोय दगड.
हा हा
आता हा दगड फेकते मी, बघा कुठं जातोय.
हम्म हम्म.
विहिरीत जातोय का नदीत जातोय?
आणि तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट दाखवते इथून. इथेच नदी आणि बाजूला विहीर आहे बघा.
आता मी फेकत आहे.
आणि पावसाच्या टायमात सगळं हे खाली जातं. हे जे जेवढंही तुम हा जेवढंही तुम्हाला दिसते समोरचं सगळं पावसाच्या टायमाला भरून जातं.
ये देखो मेरा कितना सुंदर दगड़ भेटा है मेरे को.
आणि हे भेट आहे <laughs> मिला है.
मिला.
हाँ हाँ,
आप देखो मेरा नदी का और जा जाएगा.
नदी के ओर जाएगा. हिंदी चांगलं आहे काव्या, आपण मराठीतच बोलू.
<laughs> आ, ये देखो ये देखो.
हम्म.
आता मी टाकत आहे बघा बे.
हा, बघितलं आम्ही, बघितलं.
कधी काय माझा तर आता जाईल, आता जाईल, आता. या.
चला चला आता चला.
चलो चले ब्रुम ब्रुम.
बघा हे खूपच सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. इथे संध्याकाळी येऊन बसायला मजा वाटते. आणि इथे काय, इथे सगळीकडेच साईडला शेत आहे, सगळं सगळं खूप छान वाटतं.
बीच.
आत सापांची का?
पण इथं भीती असती सापांची. हा, खूप साप येतात रात्रीची.
आपण रात्रीचं थोडी जाणार आहे. काही साप कशाला येतात का हवे?
इथलं पाणी प्यायला.
साप पाणी प्यायला येतात बरं का, पाण्यात राहून. कोण म्हटलं तुला साप पाणी प्यायला येतात?
कधी सुक्या सुक्या ह्याच्यात त्यांचा गळा सुकला असेल तर
सुक्या सुक्यात पाण्यात ते कसे सुकणार आहेत?
पाण्यात नसतातच ते खरं तर, माती वाचलात.
हा,
कधी कधी पाण्यात असतात ते.
पाणी वाढल्यावर येतात ना.
हम्म
आणि कुठे इथे इथे येतात, बाहेर येतात पा.
बेंडकुळ्या बेंडकुळ्या वाढल्यावर येतात हा ते खरं.
हा
हा,
चला ते बघा
हे बघा, हे बघा अर्णवची पॅन्ट.
आपली. नमस्कार मित्रांनो, काव्या माझ्या मागे लागली आहे माझा बोट काढताना व्हिडिओ काढ म्हणून मी आता व्हिडिओ चालू केलेला आहे. चल स्टार्ट कर काव्या. बॅक कॅमेराने मी चालू करते. हे आहे आमचं घर, आजूबाजूला शेती, सगळं गाया. आता आपण चालू केलेला आहे काव्याचा व्हिडिओ. ती बोट बनवत आहे बघा. अरे तू रॉकेट बनवते मला असं वाटते. हां ओके ओके, चाललंय, चांगलं काम चाललंय. कुठे शिकलात मॅडम तुम्ही हे?
फोनवर
काय फोनवर कशात, फोनवर काय कळतंय?
कळत त्याच्यात कसं बनवतात.
यूट्यूबला बोल ना, फुकटचं प्रमोशन नाही करायचं.
काय करते?
दीदी व्हिडिओ काढती, तुझा काढू व्हिडिओ?
हा, ह्या आधी झाली माझी बोट.
चला, प्रोग्रेसमध्ये आहे बोटीचं काम.
दबायला लावायला लय ताकद लागते ह्याच्या. हे कागद मोठे
कागद कसे आहेत?
जाड आहेत लय.
जाड आहेत.
ह्याच्यात दोन दोन कागद मिक्स केल्यात.
ओके. दोन दोन कागद.
एकाच ह्याच्यात.
मग ती नक्की पोहेल ना का बुडेल बोट?
पोहन.
पोहन नाही, काय बोलतात?
पोह पोहेन.
नाही, जाऊ दे, आठवत नाही मला.
अब देखो मेरी बोट.
ये, ही झाली आमची बोट तयार.
रुको, आप अजून बाकी है बोट बनने.
अजून क्या बाकी है?
उसको दबाना लगता है और उसको ऐसे करके फाड़ ले.
क्या? <laughs> बोट आता ही बुडणार आहे.
नहीं बुड़ेंगे, चलो आप ट्राई करते हैं.
नहीं, अभी अभी ट्राई करेंगे तो वो बुड़ेंगी.
नहीं नहीं नहीं, ट्राई बुड़े बुड़ेगी नहीं, वो प्लास्टिक की है ये.
हाँ, ये है अर्नव की बोट. <laughs> तो डेफिनेटली बुडेगी.
अच्छा, ट्राय करून देखते तरी हे.
बघू, दोघांची बोट बघू, चल.
कोणाची आधी बुडती ते आउट त्या गेम मध्ये.
दाखव.
आपण जा रही हूँ पानी के इधर इधर आगे के
आता बुडलीच पाहिजे.
माझी पण तुडली. अब मैं आ रही है मेरी बोट इधर और धड़का दिया है.
<laughs> आता बघायची आपल्याला. हे बघा, ही ही बुडलेली आहे बोट. दिसते पाणी गेलेलं ह्या बोटीत. ही बोट बघा, अर्णवची बोट खूप चांगली आहे. <laughs>
आमची बोट खराब निघली. हे बघा किती भारी आहे. मोबाईल बघ, हिचा जुगाड केला पाहिजे.
काय जुगाड करणार आहेस तू?
ह्याच्यात ना खाल्लं कागद लावला, प्लास्टिक पिशवी लावला फाटलेली, पण याच फाटच गई सगळी.
हा, बुडाली.
माझी बघ की. ये देखो.
ए, नको नको, पाणी नको टाकू.
काकी.
हा, हो.
अर्णव क्या.
चला गाईज, हा बघा संध्याकाळचा व्ह्यू किती सुंदर दिसतो.